नाही, शेतकऱ्याची सरकार कुठं होय हे? कापसाले भाव पाहिले तर इनमिन सव्वा तीन. आणि त्याच्या मागचा संघर्ष पाहिला तर पराठी लावण्यापासून तर खाद देण्यापर्यंतच नाही, तर मग रोई डुकरांपासून तिचं संरक्षण करा, नाही तर मग ओला नाही तर सुका दुष्काळ पडला तर मग शेतकऱ्यांचं मरणच होय. आता मार्केटात गाडी न्यायची म्हणल्यावर डालं घ्यायला आलो. हो, डालं डालं म्हणजे हे तुमचं टोपलं. हा, vidarbha त पिकते कापूस आणि vidarbha च्याच भोरशावर बनते सरकार, पण नेमकं vidarbha कडेच लक्ष नाही आहे म्हणते बा. म्या बोललेलं खरं असन तर करा सरकारला टॅग आणि करा जास्तीत जास्त शेअर. मग आता मार्केटात गेल्यावर बिन तो नाटक करन, तुमचा कापूस पांढरा नाही, त्याच्यामध्ये कचरा आहे, वाजवीपेक्षा बिन कमी भाव मिळेल बा तुम्हाला. बैलगाडीत बसणाऱ्याला हे दुःख समजते. कापसाची गाडी भरताना हे अंग बिन खाजते. मग हे गोळी आणली, आता गोळ्या खाऊ खाऊ किडनीवर तर असर पडनच ना. नाही, याच्यावर पर्याय असेल तर खरंच माझ्या शेतकऱ्याला सांगा. आणि हो, लाडक्या बहिणीला तर पैसे भेटून राहिले,
पण शेतकऱ्याच्या कापसाला किती भाव भेटायला पाहिजे कमेंट करून नक्की सांगा.
शेवटी vidarbha चं पांढरं सोनं लय महत्वाचं.